हॅलो फ्रेंड्स, मी राणी तुमचं स्वागत करते आपल्या रावी स्मार्ट कॉर्नर या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज मी बनवणार आहे मटकीची आगळी वेगळी एकदम चविष्ट अशी भाजी. तर चला आपण बघूयात कशी बनवायची ते. इथे शेतातले दोन कांदे उपटून आणलेले आहेत. त्यानंतर याला खूप माती होती, लसूणसुद्धा घेतलेला आहे. तर ही माती सगळी आता खाली घेऊन एका साईडला करायची. त्यानंतर आपण कांदा चिरून घेणार आहोत. एकदम फ्रेश असा कांदा आहे शेतातला. तर बघू शकता सगळी मातीच माती झाली होती घरामध्ये कांद्यामुळे, कारण अगोदर ओला होता तो, ती माती होती ती ओली होती, नंतर वाळल्यामुळे सगळीकडे मातीच होते. तर बघू शकता मस्त असे कांदे आहेत आमच्या शेतातील. त्यानंतर अशा प्रकारे कट करून घ्यायचे आहेत. तुम्ही या पद्धतीनं भाजी बनवून बघा, खूप टेस्टी होते. एकदम पांढरा शुभ्र असा कांदा निघालेला आहे, सटकला तो हातातनं, कारण एकदम असा ओला ओला होता त्यामुळे. त्यानंतर ना त्याला कट करून घेतलेला आहे अशा प्रकारे. अशा प्रकारची भाजी तुम्ही बनवत असताल माहीत नाही, कारण ही पद्धत वेगळी आहे जरा. दरवेळेस बनवते मी, त्यापेक्षा खूप वेगळी पद्धतीने बनवलेली आहे. त्यानंतर कांदा आणि टोमॅटोसुद्धा घेतलेला आहे. दोन कांदे एक टोमॅटो चिरून घेतलं, कढाईमध्ये टाकून घेतलं. यामध्ये ना थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे. थोडासा आपला परतून घ्यायचा आहे कांदा आणि टोमॅटो, जास्त परतायची गरज नाही, थोडाफार परतून घ्यायचा. कांदा एकदम पांढरा शुभ्र आहे आतमध्ये, तर बघू शकता. त्यानंतर परतून घ्यायचं, म्हणजे थोडा वेळ, जास्त परतायची गरज नाही याला. त्यानंतर आपण लसूण आहे तो सुद्धा घेणार आहोत सोलून. लसूणसुद्धा ओला आहे त्यामुळे तो लवकर सोलला जात नाही. तर अशा प्रकारे तो सुद्धा सोलून घेतला. त्यानंतर कांदा टोमॅटोमध्ये टा तो सुद्धा टाकलेला आहे थोडं परतायला. त्यानंतर मटकी सकाळी भिजवत घातलेली होती, तर बघू शकता थोडे थोडे मोड आलेले आहेत मटकीला. तर घरचीच मटकी आहे सुद्धा खूप छान आहे मटकी. त्यानंतर ना कुकरमध्ये एक शिट्टी होऊ द्यायची आहे सगळी मटकी यामध्ये टाकून, आणि कुच्चरसुद्धा राहिले बघू शकता, काहीच राहिलेलं नाही यामध्ये घाण. मटकी भिजवताना गरम पाणी करून रात्री भिजवत घालायची, त्यामुळे खूप छान भिजली जाते. किंवा तुम्ही सकाळी पण भिजून संध्याकाळी करू शकता गरम पाण्यामध्ये. त्यानंतर कांदा टोमॅटो बंद केला आहे, मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलेला आहे आणि बारीक वाटून घेतलेला आहे. त्यानंतर ना गॅसवरती कढाई ठेवून घेतली, त्यामध्ये आपलं तेल टाकून घ्यायचं आहे. जे तेल आहे ते आम्ही कच्च्या घाणीचंच तेल खातो. वेगवेगळ्या प्रकारचं तेल असतं, असं करडई, सूर्यफूल, शेंगदाणा, मोहरीचं अशा प्रकारचे आम्ही, किंवा नारळाचं असेल ते सुद्धा खातो. त्यानंतर तेल टाकून घेतलं. तेल गरम झाल्यावर यामध्ये ना कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. कोथिंबीर फोडणीच्या अगोदर जर टाकली तर खूप टेस्ट.
जिरे मोहरीची फोडणी असेल तर नंतर टाकायची आणि अशी लाल ग्रेव्हीची जर भाजी बनवणार असेल तर तेलामध्ये टाकून घ्यायची, खूप टेस्टी लागते. त्यानंतर थोडंसं आलं लसूण पेस्टसुद्धा टाकलेली आहे मी रेडीमेड. शक्यतो मी घरी बनवते पण आहे फ्रीजमध्ये ठेवलेली, तर म्हटलं त्याचा उपयोग थोडाफार करूयात. तर ती थोडा वेळ परतून घेतली. त्यानंतर मसाले घेतले तर सगळे जेवढे माझ्याकडे मसाले होते त्यातले थोडे थोड्या प्रमाणामध्ये घेतलेले आहेत. त्यानंतर ते सुद्धा एक मिनिटभर तेलामध्ये मस्त असे खरपूस भाजून घ्यायचे आहेत, त्यामुळेच आपल्या भाजीला चवही चांगली येणार आहे. तेल सुटलेलं आहे साईडने, मस्त परतलं आहे. त्यानंतर जे वाटण करून घेतलं कांदा टोमॅटोचं ते यामध्ये टाकून घ्यायचं आहे, ते सुद्धा परतून घ्यायचं आहे छानपैकी तेल सुटेपर्यंत. अशा प्रकारची मटकीची भाजी एकदा नक्की बनवून बघा, खूप टेस्टी होते. मिसळ असते, मिसळीसारखीच लागते, फक्त पावची कमतरता असते. पाव असेल तर पावसुद्धा खाऊ शकता, कारण मी चपातीसोबत बनवली होती. कारण सासरे आलेले आहे गावाकडनं आणि ते त्यांना त्यांचं किडनी स्टोनचं ऑपरेशन झालेलं आहे, तसंच त्यांना अटॅकचासुद्धा त्रास झालेला होता. त्यामुळे त्यांना ना शेंगदाणे आणि खोबरं वगैरे जास्त ते खायचं नाही, त्यामुळे अशा प्रकारच्या भाज्या बनवाव्या लागतात त्यांच्यासाठी तरी. पण म्हटलं चला सगळ्यांसाठीच बनवूया आणि ही रेसिपीसुद्धा तुमच्यासोबत शेअर करूया, कारण प्रत्येकजण वेगळी भाजी बनवत असतो. ही भाजीसुद्धा मी अधूनमधून बनवत असते, आमच्यासाठीसुद्धा खूप टेस्टी लागते, मस्त लागते एकदम. तर बघू शकता अशा प्रकारे आपली भाजी आता उकळी येऊ द्यायची आहे. पाणीसुद्धा टाकून घ्यायचं आहे, चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे यामध्ये. त्यानंतर पुन्हा मिक्स करून घेतलं, मीठ सगळीकडे पसरेल मग. आणि मस्त अशी घट्टसर आपली भाजी ना तयार झालेली होती. ते उकळी येऊ द्यायची बाकी आहे फक्त. चपातीसुद्धा बनवली आणि पांढरा भात आहे तो सुद्धा बनवून घेतलेला आहे मस्त. खळखळून अशी भाजी उकळलेली आहे. भाजी उकळते तेव्हा तिची टेस्ट दुप्पट होते. तरी ते भात टाकून घेतलेला आहे दुसऱ्या शेगडीवरती मी. तर फायनली गॅस बंद केलेला आहे भाजीचा आता. तर बघू शकता अशा प्रकारची भाजी तयार झालेली होती. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असताल नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.